चला, स्वागत आहे मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत प्रधान मुख्य संरक्षक वनबल प्रमुख, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांचे कार्यालय, वनभवन, रामगिरी रोड, सिव्हिल लाईन्स, नागपूर. वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया 2023 या जाहिरातीबद्दल माहिती. आता विषय असा आहे का महाराष्ट्र शासन वन विभागाने येत्या एक महिन्यामध्ये म्हणा, 15 दिवसामध्ये म्हणा किंवा एक दीड दोन महिन्यामध्ये जाहिरात काढण्याचं ठरवलं आहे. त्याच्यामध्ये वनसेवक आणि वनरक्षक पदाची जाहिरात येणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून ही जुनी जाहिरात का महत्त्वाची आहे? तर आपल्याला या जुन्या जाहिरातीमध्ये क्वालिफिकेशन्स आणि त्यानंतर पात्रता, म्हणजे क्वालिफिकेशन पात्रता, त्याच्यानंतर मैदानी चाचणी पात्रता, त्याच्यानंतर मैदानी चाचणीचे जे काही इव्हेंट आहेत याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण जे काही पाहणार आहोत त्याच्यामध्ये जास्त काही भापट पसारा न ओरडता आपण फक्त काय करणार आहोत की पद वनरक्षक गट क आणि हे वेतन श्रेणी S7मधलं असतं. महागाई भत्ते सातव्या वेतन आयोगानुसार 21,700 ते 69,100 प्लस महागाई भत्ता. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता पहा, हे महत्त्वाचं आहे आपल्याला. शैक्षणिक पात्रता पहा, उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 12वी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारास अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे जे ST candidates आहेत त्यांना 10वी पास असेल तरी चालते. त्याच्यानंतर माजी सैनिक असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी उत्तीर्ण केली असल्यास असा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. ठीक आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचारी यांचे पाल्य असलेल्या उमेदवारांचे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे 10वी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारास अर्ज भरण्यास पात्र राहील. आणि इथे यांनी इथे नोंद दिलेली, एक टीप दिलेली आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचारी यांचे संबंधात वरील प्रयोजनाकरिता शासकीय वैद्यकीय अधिकारी, पोलीस खात्यातील घटनेच्या कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांचेकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र विचारात घेण्यात येईल. ठीक आहे. आणि अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास सदर अर्हता सादर करणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मराठी भाषेचे ज्ञान, लिहिणे, वाचणे, बोलणे आवश्यक आहे. आता पहा मित्रांनो, वयोमर्यादा. वयोमर्यादा वनरक्षक पदासाठी किंवा किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे आहे. अमागास म्हणजे खुला प्रवर्ग 27, मागासवर्गीय 32, आणि त्याच्यानंतर खेळाडू 32 आणि 32. आपण कमानच पाहू, किमान ही 18च असते, 18च्या पुढे पूर्णच फॉर्म भरावे लागतात. माजी सैनिक 27 प्लस सैनिकी सेवेचा कालावधी प्लस 3, मागासवर्गीय अनाथ 32 प्लस सैनिकी सेवेचा कालावधी प्लस 3, प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45, पदवीधर अंशकालीन कर्मचारी 55 आणि रोजंदारी मजूर जे आहे ते सुद्धा 55. एक लक्षामध्ये घ्या, त्या जुन्या ही जाहिरात जरी जुनी असेल ना तर या जाहिरातीमध्ये जशाच तसं हे छापूनच येईल. पण आता इथे मुद्दा क्रमांक 8 हा आपल्याला महत्त्वाचा असा आहे का मजूर पदाची जाहिरात निघणार आहे 12,000 पदाची. त्याच्यामध्ये भरपूर पद आहेत, जसं की मदतनीस आहे, शिपाई आहे, स्वच्छता कर्मचारी आहे, डाटा एंट्री ऑपरेटर आहे, खानसामा आहे, त्याच्यानंतर मचान निरीक्षक आहे, त्याच्यानंतर करवतीकार आहे म्हणजे लाकडं कापणारा, त्याच्यानंतर पहारेकरी आहे, पहिरेदार आहे, त्याच्यानंतर असे बरेच पद आहेत जे की वर्ग 4मध्ये ज्याला वनसेवक म्हणले जातं. आणि याच वनसेवकचं नाही का, याच वनसेवकचं वनरक्षक 3 वर्षाने प्रमोशन आहे. आलं लक्षामध्ये? तर अशा प्रकारची ही जी जाहिरात आहे ती आपण या जाहिराती आता येणार आहोत आपण शारीरिक पात्रता. आता मित्रांनो शारीरिक पात्रतेबद्दल जर पाहायचं जर गेलं तर उंची जी आहे 163 सेंटीमीटर पुरुष आणि 150 सेंटीमीटर स्त्री. छातीचा घेर पुरुषासाठी 79-84 जे काही पोलीस भरतीला असते ते. पुढे वजन वैद्यकीय मापनानुसार उंची वयाच्या योग्य प्रमाणात, ठीक आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीतील उमेदवारांना खालीलप्रमाणे शिथिलता आहे. पुरुषाला 152.5 आणि 79-84 छाती आणि मुलींना 145 सेंटीमीटर उंची, ठीक आहे. वजन जे काही वैद्यकीय मापनानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात. ओके, पुढे आता हे शुल्क वगैरे ते नंतर ठरवल. आता कोण एक्झाम घेणार त्याच्यावर डिपेंड राहिली. आपण हे काही महत्त्वाचं नाही शुल्क वगैरे, आपल्याला पाहायचं आहे. हां, प्रत्येक उमेदवार हे कोणत्याही एकाच वनव्रतासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकेल. अशीच याच पद्धतीची इथे अट राहील, येणाऱ्या काळामध्ये याच पद्धतीची अट राहील. ओके, पुढे पुढे आपण पाहणारच आहोत निवडीची पद्धत पहा कशी. ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जातील माहितीनुसार पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची वन विभागामार्फत निवड करण्यात येईल आणि ते टप्पे ऑनलाईन परीक्षा. आता हे महत्त्वाचं आहे, ऑनलाईन परीक्षा.
आता हे कसं महत्त्वाचं आहे? ऑनलाईन अर्जातील माहितीनुसार पात्र ठरलेल्या उमेदवाराची 120 गुणाची म्हणजे एकूण 60, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण स्पर्धात्मक online TCS ION Tata consultancy services limited यांच्यामार्फत घेण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेमध्ये खालील 4 विषयांना गुण देण्यात येईल. मराठी 30 गुण 15 क्वेश्चन, इंग्रजी 30 गुण 15 क्वेश्चन, सामान्य ज्ञान 30 गुण 15 क्वेश्चन आणि बुद्धिमत्ता चाचणी 30 गुण 15 क्वेश्चन. ठीक आहे. जे काही ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नाचा स्तर हे 10वी पासच्या बेसिसवर असेल. परीक्षा ऑनलाईन पद्धती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल. परीक्षा 2 तासाचीच राहील, आता पण तशीच राहील. आणि उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवारापैकी गुणवत्तेनुसार वनरक्षक पदाकरता पुढील टप्प्याकरिता पात्र राहतील. 45%पेक्षा कमी गुण मिळवणारे विद्यार्थी नापास धरले जातील. ऑनलाईन परीक्षेचा निकाल हा वेबसाईट प्रसिद्ध करण्यात येईल आणि हे कागदपत्र वगैरे हे पुढचा प्रोसेस झाली. ठीक आहे. आता हे महत्त्वाचं आहे, 5 किलोमीटर धावण्याची चाचणी. एक लक्षामध्ये काय, ही वनसेवक आणि वनरक्षक दोन्ही पदाला असेल. धावण्याची चाचणी पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी 17 मिनिटापेक्षा कमी जर असेल तर 80 पैकी 80 गुण, 18 मिनिटापेक्षा कमी असेल तर 70, 19 मिनिटापेक्षा कमी असेल तर 60 आणि 20 मिनिटापेक्षा कमी असेल तर 50, त्यानंतर 21 मिनिटापेक्षा कमी असेल तर 45, त्यानंतर 22 मिनिटापेक्षा कमी असेल तर 40, त्याच्यानंतर 23 मिनिटापेक्षा कमी असेल तर 35, त्याच्यानंतर 24 मिनिटापेक्षा कमी असेल तर 30, त्याच्यानंतर 25 मिनिटापेक्षा कमी असेल तर 25, त्याच्यानंतर 20 मिनिटापेक्षा ते 26 मिनिटापेक्षा कमी असेल तर 20, त्याच्यानंतर 27 मिनिटापेक्षा कमी असेल तर 15, 28 मिनिटापेक्षा कमी असेल तर 10 आणि 29 मिनिटापेक्षा कमी असेल तर 5 आणि 30 मिनिटापेक्षा कमी असेल तर 0. 30 मिनिटामध्ये 5 किलोमीटर धावून न शकणारा पुरुष उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होईल. हे झालं पुरुषाचं. आता पहा स्त्रीचं असेल खाली आहे. स्त्रीचं तसंच, फक्त फरक एवढा आहे का त्या पुरुषाला 5 किलोमीटर धावण्याची चाचणी असेल तर महिला स्त्री उमेदवारास 3 किलोमीटर धावण्याची चाचणी असेल. तर या चाचणीचा अभ्यास अशा पद्धतीने करून घ्या. या पद्धतीने तुम्ही वाचून घ्या.